INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. 8 मार्च अर्थात जागतिक महिला दिन. जागतिक महिला दिनाच्या अनुषंगाने भारतीय जनता पक्ष पूर्व मंडळ शहराध्यक्षा सुजाताताई दिलीप भोईर यांच्या माध्यमातून शिवगंगानगर परिसरातील तब्बल 150 महिलांना छत्रपती संभाजी महाराज यांच्या कडव्या हिंदुत्वाचे दर्शन घडवणारा तसेच बॉक्स ऑफिसवरच्या सर्व रेकॉर्ड मोडणाऱ्या छावा चित्रपटाच्या दुपारच्या 3:30 या मोफत शोचे आयोजन दिनांक 8 मार्च 2025 रोजी बिग सिनेमा अंबरनाथ पूर्व येथे करण्यात आले होते. भारतीय जनता पक्ष पूर्व मंडळ शहराध्यक्षा सुजाताताई दिलीप भोईर यांच्या माध्यमातून आयोजित सदर छावा चित्रपटाच्या मोफत शोचे शिवगंगानगर परिसरातील तब्बल 150 माता भगिनींनी लाभ घेतला. जागतिक महिला दिनानिमित्त भारतीय जनता पक्ष पूर्व मंडळ शहराध्यक्ष सुजाताताई दिलीप भोईर यांच्या माध्यमातून आयोजित सदर स्तुत्य उपक्रम आयोजनाअंतर्गत आपली प्रतिक्रिया देताना सुजाताताई दिलीप भोईर यांनी सर्वांनाच जागतिक महिला दिनाच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच चूल व मूल यामध्ये अडकणाऱ्या गृहिणी असो वा नोकरी तथा व्यवसाय सांभाळीत संसाराचे गाडे हाकणाऱ्या कर्त्या महिला, सर्वांनाच त्यांच्या धावपळीच्या धाकधुकीच्या तसेच स्ट्रेसफुल जीवनातून चार क्षण विरंगुळ्याचे मिळावे, तसेच चूल मूल नोकरी व्यवसाय आदी जबाबदारींचे ओझे वाहणाऱ्या नारी शक्तीला त्यांच्या मनमर्जीप्रमाणे काही क्षण स्वतःचे आयुष्य जगण्यासाठी उपलब्ध व्हावे याच प्रमुख उद्देशातून तसेच प्रामुख्याने मराठी साम्राज्याचे प्रतीक स्वाभिमान तसेच हिंदुत्वासाठी संभाजी राजांचे झालेले बलिदान याबाबतचा संपूर्ण इतिहास तरुण पिढीला अवगत व्हावा, तसेच त्यांच्या प्रेरणेने तरुण पिढीमध्ये एक ऊर्जा निर्माण व्हावी याच प्रमुख उद्देशातून जागतिक महिला दिनानिमित्त सदर छावा या चित्रपटाच्या मोफत शोचे आयोजन केले गेल्याचे भारतीय जनता पक्ष पूर्व मंडळ महिला शहराध्यक्षा सुजाताताई दिलीप भोईर यांनी स्पष्ट केले. तसेच उपस्थित महिलांना त्यांनी जागतिक महिला दिनाच्या विशेष शुभेच्छा देखील दिल्या. Bureau report, India Times News.
Chhatrapati Sambhaji Maharaj की जय. भवानी, भारत माता की. नमस्कार सर्व अंबरनाथ आणि सर्व महिलांना महिला दिनाच्या, जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि विशेष हा दिवस आमचा व्हावा म्हणून आम्ही आज आमच्या शिवगंगानगरच्या महिलांना आपले छत्रपती संभाजी महाराजांचा पिक्चर छावा चित्रपट आम्ही आज दाखवायला आमच्या बिग सिनेमा अंबरनाथ वेस्टला आलेलो आहोत. सगळ्यांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारत माता की जय. वंदे मातरम. Happy women's day.
आज 8 मार्च महिला दिन, जागतिक महिला दिन आहे. या निमित्ताने सुजाताई भोईर यांनी आम्हाला छावा हा मराठी साम्राज्याचं स्वाभिमान, त्याचं प्रतीक आणि त्याची इतिहास आम्हाला दाखवण्यासाठी हा छावा सिनेमा दाखवायला त्यांनी आणलं. हे आम्हाला आज महिला दिनानिमित्त अतिशय चांगलं म्हणजे बक्षीस दिलं. आम्ही त्यांचे आभार मानतो. आणि सुजाताताई बऱ्याचदा अशा महिलांसाठी काही उपक्रम राबवतात आणि ताईंचं खरोखर कौतुक आहे की महिलांमध्ये एक जागृती, त्यांच्यामध्ये एक ऊर्जा निर्माण करण्यासाठी त्या नेहमी महिलांना प्रेरित करतात, महिलांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवितात, कधी सहलींचं आयोजन करतात. अशा प्रकारे सुजाताताईंचं महिलांसाठी, महिलांना पुढाकार देण्यासाठी त्या सदैव अग्रेसर असतात आणि त्यांचे आम्ही आभार मानतो.
8 मार्च महिला दिना दिवस आहे. 8 मार्च महिला दिन आहे, त्याच्याबद्दल पिक्चर बघायला आणला त्यांनी आणि चांगलं काम करतात सुजाताताई, व्यवस्थित आहेत त्या नगरसेविक म्हणून. Thank you.
तर तुम्हाला पिक्चर कसा वाटला सुजाताताईंनी दाखवलेला?
छान वाटला. एक इतिहास त्याच्यामधून आपल्याला कळतं आणि जाणीव होतं, त्या पहिली म्हणजे घडलेली घटना आहे त्याची जाणीव होतं. आणि मी शिवगंगामधून आले.
तुम्ही कुठून आलेत काकू? तुमचं नाव?
वंदना नगराडे.
आज जागतिक महिला दिनानिमित्त सुजाताताईंनी तुम्हाला इथे छावा पिक्चर बघायला आणला होता, तर कसा होता कार्यक्रम? पिक्चर?
चांगले होतं, आम्हाला पण चांगले वाटले. हमेशा असेच काम ये करे करेल करायला आगे आगे बढ़ेगा. हम उसके पीछे पीछे है, वो हमारे आगे रहेगा, हम लोग उसके पीछे पीछे रहते हैं. सुजाता भोईरे, धन्यवाद.